आहोत. लोक म्हणत असतील की निसर्ग बदलला आहे, पण व्यास मंचावरून महाराज गजेंद्र बोलतात निसर्ग बदलला नाही, बदलला तो आजचा मनुष्य. म्हणून हे वातावरण बदलत चाललंय. कळलं? माणूस बदललाय महाराज. निसर्गात बदल काय झाले? जे निसर्ग आहे ते आहे. तुमच्याकडे पूर्वेला उदित होणारा सूर्य पश्चिमेला उदित होतो का? मी बोलतोय ते कळतं ना? पूर्वेला उदित होणारा सूर्य पश्चिमेला उदित होतो का? असं व्हायला लागलं, पश्चिमेला सूर्य उदित होतो आणि पूर्वेला अस्त होतो. नाही ना. दिशा बदलल्या का? आहे तेच आहे. झाडं पूर्वी झाडांचे शेंडे वर असायचे, मुळं जमिनीत असायचे. आता बोलत बदल काय झालाय? मुळं वर झाले, शेंडे खाली झाले का? नाही, ते आहे तसंच आहे. निसर्ग बदलला नाही. निसर्ग बदलण्याचे जे लक्षण दिसतात ना, याला कारणीभूत निसर्ग नाही, याला कारणीभूत माणूस आहे महाराज. कळलं का? निसर्ग बदलवण्याकरता माणूस कारणीभूत आहे. बदलली ती माणसाची म्हणून बदलला तो माणूस. इतका स्वार्थी झालाय मनुष्य, इतका स्वार्थी, त्याला काहीही कळत नाही, फक्त आपला स्वार्थ कळत कळतोय. आपलं घर, आपलं दार, आपली शेती, आपलं वावर, आपला पैसा, आपल्या बायका, आपले पोरं, बस आनंद आहे.